I news.
पश्चिम आदिवासी भागातील विविध गावांमध्ये विकास कामांचे उद्घाटन baglanचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात येत आहेत. आमदार बोरसे सध्या तालुक्यात जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने गावोगावी भेट देत जनतेची मतं जाणून घेत आहेत. पश्चिम भागातील बुंधाटे, साकोडे, करंजखेड, भावनगर, केळझर, ततानी, साल्हेर, गारमाळसह चापापाडे, दहिंदुले, निकवेल, निरपूर, तिळवण परिसरात विविध लेखाशीर्षमधून मंजूर झालेल्या विकास कामांचे उद्घाटन आमदार बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. डांग सौंदणे येथील 19 कोटींच्या विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार बोरसे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी येथील संजय सोनवणे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित मोफत लकी ड्रॉ सोहळ्यास आमदार बोरसे यांनी उपस्थिती लावली. यावेळी 701 बक्षिसे महिला वर्गाला देण्यात आल्याने महिला वर्गाची मोठी गर्दी बायपास रोड मंगल कार्यालयात झाली होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा नेते डॉक्टर तुषार शेवाळे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा शहराध्यक्ष नितीन सोनवणे, समकोचे माजी चेअरमन जयंत येवला, baglan विधानसभा प्रमुख पंकज ठाकरे, मविप्र संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी, सरपंच सिंधुबाई निकम, उपसरपंच पंढरीनाथ बोरसे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे यांनी केले, तर आभार पंढरीनाथ बोरसे यांनी मानले.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.